मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे आणि ते पाहताना आपण राशीचक्रामधील राशींचाही विचार केला आहे. दोन राशीवरती आपण चर्चा केलेली आहे. आपण तिसऱ्या राशीकडे वळलो आहे. तिसरी रास कोणती आहे तर मिथुन रास. आणि या मिथुन राशीच्या बद्दल मी तुम्हाला काही माहिती देतोय आणि त्या राशीच्या जातकाची गोष्टही सांगतोय. आज आपण ती पूर्णत्वास नेऊया. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे आणि हे पाहताना आपल्या लक्षात आलेलं आहे ज्योतिषशास्त्र हे काय आहे, मानसशास्त्र आणि खगोलशास्त्रावरती आधारित ही गोष्ट आहे, हे विज्ञान आहे. मित्रांनो, आपण राशीचक्रामधील आता तिसऱ्या राशीबद्दल चर्चा करतोय. तिसरी रास कोणती आहे तर मिथुन. मित्रांनो, ह्यापूर्वी आपण दोन राशीबद्दल चर्चा केलेली आहे. पहिली रास मेष आणि दुसरी रास वृषभ. जर वृषभ राशीची आणि मेष राशीचे जे कोण जातक असतील तर त्यांनी तो व्हिडिओ आवश्यक पाहावा आणि ती गोष्टही ऐकावी. मित्रांनो, तुम्हाला मी जी गोष्ट सांगतोय, मी तुम्हाला ह्या राशीबद्दल अमुक एका राशीबद्दल माहिती देतोय, त्या राशीच्या जातकाचीही गोष्ट सांगतोय. याचा मागचा उद्देश एक आहे की खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र याचा प्रभाव आपल्यावरती कसा होतोय, आपल्याला कुठे थांबायला पाहिजे, कुठे आपल्यामध्ये परिवर्तन आणायला पाहिजे, कुठे आपल्याला पुढे जायला पाहिजे, ह्या सर्व गोष्टीचा मी ह्या माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काय करतोय, माहिती देतोय. लक्षात घ्या मित्रांनो, त्या गोष्टी स्वरूपात सुद्धा आणि त्याच्या माहिती स्वरूपात सुद्धा. त्यामुळे हे व्हिडिओ पाहताना त्या दृष्टीने पहा, तुम्हाला ती माहिती मिळवायची आहे. आपण कुठे आपल्या कमतरता किंवा आपल्या आपल्यामध्ये असलेल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याचा प्रभाव आपण कसा काय समाजावरती टाकू शकतो किंवा कमजोरी आहेत त्या कमजोरीला आपण कशा दूर करू शकतो, हे या गोष्टीतून आणि ह्या माहितीतून मी तुम्हाला देतोय. मित्रांनो, आपण ह्या राशीबद्दल, मिथुन राशीबद्दल आपण चर्चा करतोय. मित्रांनो, मिथुन रास याचं जे बोधचिन्ह आहे ते एक स्त्री आणि पुरुष आलिंगन दिलेला, दुहेरी विचार, स्त्री तत्वसुद्धा आणि पुरुष तत्वसुद्धा आहे. बऱ्याच वेळेला काय असते, ह्या राशीचे जे जातक आहेत, जर ती स्त्री असेल तर तो ती स्त्री पुरुषांवरती जास्त प्रभाव पाडते, म्हणजे विरोधी जे लिंग आहेत त्यांच्यावरती ते जास्त प्रभाव पाडू शकतात आणि त्याच्याकडे ते आकर्षितही जाऊ शकतात. म्हणजे स्त्री असेल तर पुरुषाबद्दल आकर्षण असते, पुरुष असेल तर स्त्रीबद्दल आकर्षण असते किंवा ते प्रभाव पाडू शकतात. मित्रांनो, ह्यामुळे त्यांचा बऱ्याच वेळेला फायदाही होतो आणि नुकसानही होते.
मित्रांनो, हे जे बोधचिन्ह आपण बघतो प्रत्येक राशीचे, त्या बोधचिन्हाच्या मागे आपल्याला बोध दिला जातोय, त्या राश राशीचा स्वभाव दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे ह्या राशीचा जो ग्रह आहे हा ग्रह ग्रह आहे बुध ग्रह आहे आणि हा सर्वात जवळचा ग्रह सूर्याच्या, पृथ्वीपेक्षा तो फास्ट गतीने फिरतो, सूर्याला भ्रमण करतो. जे पृथ्वीला तीनशे पासष्ट दिवस लागतात तिथेच बुध ग्रहाला अठ्ठ्याऐंशी दिवसात तो एक भ्रमण पूर्ण करतो. म्हणजे हा वेगवान ग्रह आहे. त्यामुळे ह्या ग्रहाची जी च जे चलन आहे, जी गती आहे, त्याच गतीप्रमाणे ह्या राशीचे जे जातक आहेत त्यांची विचारसरणी तशी आहे, वेगवान असते. काम करण्याची पद्धतसुद्धा वेगवान, फटाफट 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 ते आवरण्याचा प्रयत्न करतात. एखादी स्त्री असेल तर जर ती किचनमध्ये गेली, स्वयंपाकघरात गेली, तर ती कधी स्वयंपाकघरून बाहेर पडेल याचा नियम नाही. बघणारा विचार करतो तरी आता गेली आणि आता स्वयंपाक पूर्ण झाला, म्हणजे तो वेगवान. आपण वेगवान करताना त्याच्यामध्ये असं नाही काहीतरी करून आली, काहीतरी करायचं म्हणून ती गेली नाही आणि काहीतरी करून आली म्हणून आलेली नाही आहे, तर ती योग्य प्रकारे अगदी सर्वस्व आपला पणाला लावून, पण त्याच्यामध्ये वेग, कारण त्याचं काम करण्याची त्यांची जी पद्धत असते त्या कामामध्ये त्यांचं पहिलं नियोजन असते. वेग का असतो, वेगाने कामं का पूर्ण करू शकतात, तर नियोजन असते. जर ती एखाद्या ऑफिसमध्ये असेल कार्यरत तर त्या नियोजनाने ती चालत असते. आता हे काम करायचं, आता हे काम करायचं आहे, हे आता अशा प्रकारे काम करायचं आहे, असं ते नियोजन करून जाते. त्यामुळे त्यांची कामं वेगाने त्या पूर्ण होतात. आणि इतर जे कामं लेंदी करणारे असतील त्याबद्दल त्यांच्या मनात कुठेतरी कटुता होते, राग येतो, त्यांना त्याच्याबद्दल असूया वाटते की काय हे का हळूहळू चाललं आहे. मित्रांनो, हा त्यांच्या स्वभाव, राशीचा स्वभाव, त्या ग्रहाचा स्वभाव आहे. त्या ग्रहाचा जो प्रभाव आहे त्या ग्रहाचा प्रभावामुळे ती व्यक्ती त्याप्रमाणे वागत असते. आणि जे त्यांचा स्वभाव गुणधर्म आहे स्त्री आणि पुरुषाचं, दोलायमान, हा दोलायमान असतो, दुहेरी भाव असतात त्याच्या मनात, त्याचेही परिणाम त्यांना त्याचे परिणाम त्यांच्या आयुष्यात दिसून येतात. मित्रांनो, त्यांना मित्र आवडतात, मित्रमैत्रिणीमध्ये ते रंगून जातात. आपले विचार सांगणं, आपले माहिती देणं किंवा त्यांच्या गोष्टी ऐकणं, त्यांच्यात रंगून जाणं. मित्रपरिवार त्यांचा खूप मोठा असतो आणि ते आपल्या मित्रपरिवारामध्ये आपला छापसुद्धा सोडतात आणि ते मित्रांना हवे हवेसुद्धा वाटतात, कारण ह्या राशीचा स्वभाव तसंच आहे, हसत मिलनसार.
जरी दुःखी असले तरी ते दुःख कुठेतरी लपवून हसत राहणार, ते मनात ठेवून, अशी ही रास. त्यामुळे ते मिलनसार असतात. मित्रांनो, ह्या राशीचा जो जातक आहे ह्या जातकाला कामाच्या ज्या स्वरूपात काम जे ते त्याने हातात घेतलेले आहे तो काही काळापुरतं त्याच्यात रमतो. एखादं कार्य त्याने हातात घेतले काही काळापुरतं तो रमतो, काही काळानंतर तो त्याच्यात उबग येते, त्याला कंटाळा येतो आणि तो तिथून काय होतो, बॅकआउट होतो, परत येतो, परत मागे फिरतो. आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला ह्या जातकाचे जे ह्या राशीचे जातक आहेत हे नोकरीमध्ये एक नोकरी पूर्ण नाही करत ते. बऱ्याच वेळेला ही नोकरी इथे थोडा वेळ काम केल्यानंतर तिथे काहीतरी त्यांचं अनबन झालं किंवा त्यांना उबग आला तर ती नोकरी सोडून दुसरीकडे जाणं जाणं हा त्यांचा परिपाठ राहतो काही काळ. ज्या जोपर्यंत त्यांना आता वाटते बस खूप फिरलो आपण, तोपर्यंत त्यांचा परिपाठ तो चालू राहतो. आणि ज्या वेळेला त्यांचं लगेच एखाद्यांशी मतभेद झाला मतभेद झाला तर तो मनभेदापर्यंत जाते, मतभेद झाले तर मनभेदापर्यंत जाते आणि तो त्यांच्याशी नातं तोडतो आणि तिथून तो अलिप्त होतो. हा त्यांचा एक गुणसुद्धा आणि दुर्गुणसुद्धा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, दुर्गुण का तर सातत्य राहत नाही कामामध्ये. जर तो ती असेल आपल्या बॉसबरोबर, आपल्या वरिष्ठाबरोबर जर त्यांचे अनबन झालं तर त्या त्याच्याशी, त्या व्यक्तीशी, त्या आपल्या बॉसशी, वरिष्ठाशी सामंजस्याने पुढे जाण्याची त्याची तयारी त्यांनी दर्शवली पाहिजे. कारण समजा आपण एक दहा टप्पे पकडलेत, त्या क्षेत्रामध्ये दहा टप्पे आहेत आणि दहाव्या टप्प्यावरती <clears throat> दहाव्या टप्प्यावरती त्याला उच्चत्त स्थान मिळवायचं आहे, ते शिखर गाठायचं आहे. पण तो काय करतो, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असा टप्पा करत सातव्या आठव्या टप्प्यापर्यंत जातो आणि कुठेतरी काय करतो, तिथून तो मागे परततो. त्यामुळे राहिलेले दोन टप्पे किंवा एक टप्पा अगदी नवव्या टप्प्यावरून तो मागे फिरतो आणि त्यामुळे जो दहावा टप्पा त्याला गाठायचा आहे, ते शिखर गाठायचं आहे, त्यापासून तो वंचित राहतो. म्हणून मित्रांनो, ह्या राशीच्या जातकांना मी एक नम्र विनंती करेन, त्यांनी कसं राहायला पाहिजे, श्रद्धा आणि सबर. श्रद्धा कोणावरती, स्वतःवरती. दुसऱ्यांबरोबर त्यांचा मतभेद झालं पण ते मनभेद त्यांनी करू नये. मतभेद ठीक आहे पण मनभेदापर्यंत जाऊ नये. त्यांनी तेवढ्या तात्पुरतं काय करावं, तिथनं माघार घ्यावी, काही दिवस आपल्याला स्वतःला वेळ द्यावा, काही दिवस समोरच्याला वेळ द्यावा आणि परत त्याच्याशी आपण संपर्क साधून त्यांच्याबरोबर राहिलेलं उरलेलं काम पूर्ण करावं. म्हणजे जे शेवटच्या टप्प्यापर्यंत जाण्याचं जे स्वप्न आहे तुमचं ते तुम्ही अचीव करू शकता, साध्य करू शकता.
मित्रांनो, त्यांचा जो दुय्यम स्वभाव आहे म्हणजे पुरुषी आणि स्त्री हा जो स्वभाव आहे त्याच्यामुळे त्यांचं चांगलंही होते आणि वाईटसुद्धा होते. चांगलं म्हणजे काय, तर ते आपल्या समजा ती एखादी स्त्री असेल आणि तिच्या हाताखाली जर पुरुष काम करत असतील, म्हणजे त्या ऑफिस त्या एका उद्योगाची ती उद्योगपती असेल आणि त्या उद्योगामध्ये काम करणारे जे पुरुष जरी असतील तर ती त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे काम ते करून घेऊ शकते, त्यांच्याकडून ते रिझल्ट मिळवू शकते, कारण तिचा प्रभाव त्यांच्यावरती पडतो, तिच्या विचारांचा, तिने घेतलेल्या निर्णयाचा. मित्रांनो, लक्षात आलं का? किंवा जर पुरुष असेल आणि त्यांच्या त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या स्त्रिया असतील तर त्यांच्याकडून म्हणजे एखादा पुरुष आहे आणि त्यांनी स्त्रियांची कामं हातात घेतलेली आहेत, म्हणजे थोडक्यात टेलरिंगचं काम घेतलेलं आहे, म्हणजे कपडे शिवायचे आणि तिथे स्त्रिया सगळे काम करत आहेत, तर त्या स्त्रियांकडून ते काम पूर्ण करून घेऊ शकतो तो. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण त्यांचा प्रभाव त्या स्त्रियांवरती पडतो. पण दुसरीकडे जर विचार केला आपण, जर वाईट परिणाम त्याचे, जर एक स्त्री असेल आणि ती पुरुषाकडे, जर एखादी विवाह स्त्री असेल, जर ती पुरुषाकडे आकर्षित झाली तर तिच्या विवाहामध्ये, विवाह संबंधामध्ये त्याचे दुष्परिणाम तिला भोगावे लागतात. किंवा एखादा पुरुष असेल, त्यांनीसुद्धा विवाह स बाह्य संबंध ठेवला, एका स्त्रीकडे आकर्षित झाला तरीही त्याचं नुकसान होऊ शकते. मित्रांनो, लक्षात आलं का? म्हणजे ते प्रभाव पाडण्यामध्ये काय होते, एखादी स्त्री एखादा पुरुष त्यांच्याकडे आकर्षिला जातो आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये काय होतात, वाहत जातात आणि मग त्यांचं ते नुकसान होऊ शकते. मित्रांनो, लक्षात आलं का? ह्या ह्या बा दुहेरी त्यांच्या स्वभावामुळे, त्यामुळे काही गोष्टी आपल्याला संयम पाळायला पाहिजे, काही गोष्टी आपल्याला कुठेतरी थांबायला पाहिजे. ह्या राशीची जे जातक आहेत, <clears throat> ह्या राशीच्या जातकांना आपलं घर सुशोभित ठेवण्यात खूप आवड असते, एक छंद असतो. मित्रांनो, ह्या राशीचे जातक आहेत ते एखादी गोष्ट जर एखादी वस्तू आणली तर ती वेस त्या प्रकारचीच वस्तू ते विविध आकाराचे त्याच प्रकारची वस्तू दहा प्रकार जरी निघाले, त्याच्यात विविध आकार निघालेत किंवा त्याच्यात विविधता दिसली आपल्याला, एकाच प्रकारची वस्तू त्याच्यात विविधता दिसली तर त्या दहाच्या दहा वस्तू त्याच्या घरात येतील. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यावेळी ते विचार नाही करणार, एकाच प्रकारची वस्तू आहे आणि ती आपण दहा त्याचा विविध प्रकार आहेत ते प्रकार आपण घरात घेऊन आलो आहे. मित्रांनो, त्यांना असं खरेदी करायला किंवा ती गोष्ट स्वतःची करण्यासाठी, ती मिळवण्यासाठी ते अगदी आताताई होतात आणि ते ते मिळवतातच. म्हणजे घर सजवणे किंवा आपलं ऑफिस सजवणे ही गोष्ट वेगळीच आहे, पण त्यासोबत ते अशा काय गोष्टी करतात की त्याचा नको तितका अति म्हणजे ती गोष्ट करून नको तो कचरा गोळा करतात असंच म्हणायला हरकत नाही. तो कचराच झाला ना, त्याचा उपयोगच होत नाही. एकाच प्रकारच्या दोन वस्तू, दहा वस्तू, पन्नास वस्तू आणून त्याच्यातनं लाभ काय, तो कचरा गोळा होतो. मित्रांनो, पण ह्या राशीची जी काम करण्याची जी गती आहे, विचार करण्याची गती आहे, ह्या सर्व गोष्टीमुळे तो आपला प्रभाव जनसामान्यामध्ये मांडू शकतो, मिळवू शकतो. आपला प्रभाव प्रभावाने तो जम सामान्याला किंवा इतरांना प्रभावित करू शकतो. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय सांगायचं आहे ते. आता आपण गोष्टीकडे वळूया. ती गोष्ट मी जी सांगत होतो तुम्हाला कुमारची, ती कुमारची गोष्ट अशाच प्रकारे आहे, दुहेरी विचार. मित्रांनो, यापूर्वी तुम्हाला सांगताना मागच्या दोन भागामध्ये तुम्हाला जी गोष्ट ऐकायची आहे किंवा हे जे काय मी तुम्हाला माहिती देतोय ही जर समजून घ्यायची आहे तर प्रत्येक भाग बघा, त्या राशीच्या जातकाच्या प्रत्येक भाग बघा, त्या राशीचा प्रत्येक एपिसोड बघा, म्हणजे ह्या पहि पूर्वीचे दोन्ही एपिसोड बघा, नंतरच ह्या एपिसोडकडे तुम्ही वळा. मित्रांनो, यापूर्वी मी म्हणाल्याप्रमाणे त्यापूर्वी जी त्याचा मी त्याचं वर्णन केलं आहे तो आपला कुटुंब वत्सल आहे. हे जे जातक आहे ते कुटुंब वत्सलसुद्धा असतात, आपल्या कुटुंबावरती प्रेम करणारे, प्रत्येक व्यक्तीवरती, प्रत्येक आपल्या घरातल्या त्या सदस्यांवरती प्रेम करणारे असतात. त्यामुळे <clears throat> त्यांना पूर्ण कुटुंब हवं असतं आणि आपल्या कुटुंबासाठी ते सर्वस्वपणाला लावतात, त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी. आणि मग त्यांच्याही अपेक्षा वाढतात. अशा वेळेला त्यांच्याही अपेक्षा वाढतात आपल्या त्या कुटुंबातल्या सदस्यांकडून की मलाही त्यांच्याकडून ह्या गोष्टी मिळायला हव्यात, मी त्यांच्यासाठी जर हे पूर्ण करतोय म्हणजे ते अपेक्षा रहित काम नाही करत, तर अपेक्षा ठेवून काम करतात. जर मी ह्या व्यक्तीकडून ह्या व्यक्तीसाठी ही गोष्ट केली आहे तर त्या व्यक्तीकडून मला ही गोष्ट प्राप्त व्हायला हवी. फक्त कुटुंबातच नव्हे तर मित्रपरिवारात सुद्धा ते अपेक्षा ठेवून काम करतात. त्यांना ती अपेक्षा असते की या व्यक्तीने सुद्धा तसंच वागायला पाहिजे, तसंच ती गोष्ट करायला पाहिजे, त्या अपेक्षा माझ्या पूर्ण करायला पाहिजे. आणि ह्याचाच प्रभाव या कुमारवरती सुद्धा होता. त्यांनी जे पूर्वी जे आपल्या कुटुंबावरती प्रेम केलं होतं आणि ज्या अपेक्षा पूर्ण केल्या होत्या त्या अपेक्षा त्याला आपल्या त्या कुटुंबाकडून सुद्धा होत्या, त्या प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्यांकडून सुद्धा होत्या. मग त्यांनी विवाह केला, विवाह झाला त्याचा, त्याला मूल मुलगी झाली, एक मूल त्याच्या अपत्य पोट जन्माला आलं. <clears throat> मित्रांनो, पण त्याच्या अपेक्षा आपल्या पत्नीकडनं पूर्ण होत नव्हत्या. म्हणजे खाण्यापिण्यामध्ये शौकीन असतात, खाण्यापिण्यामध्ये शौकीन असतात, म्हणजे विविध काहीतरी पाहिजे पाहिजे असं नाही, पण जे पाहिजे ते एकदम उत्तम, टेस्टी, चव चवदार जे काय मिळेल ते पुढ्यात, त्याची क्वालिटी, क्वांटिटी आणि त्याची चव चांगली असावी. पण ती गोष्ट त्याला त्याच्या पत्नीकडून पूर्ण होत नव्हती. मित्रांनो लक्षात घ्या. आणि शेवटी ते या पत्नीच्या स्वभावामुळे <clears throat> तो सुद्धा दोलायमान झाला. म्हणजे हे एक कारण आहे, तो भरकटला. आपण त्याच्यावरतीच जर बोट ठेवायला गेलो ते सुद्धा चुकीचं होईल. त्या पत्नीनेही विचार करायला हवा होता <clears throat> आणि तो दोलायमान झाला. तरी तरीसुद्धा मित्रांनो बघा, एक विषय तुम्हाला बोललो त्याच्या त्याची माहिती देताना की तो आपल्या अपोजिट लिंगाकडे आकर्षित होतो आणि त्यांना आकर्षितही करतो. आणि ते आकर्षित होणं आणि आकर्षित करण्यामध्ये तो काय करू शकतो, स्वतःला भरकटवू शकतो, तो वाहत जाऊ शकतो, तो चुकीच्या दिशेला जाऊ शकतो. आणि तशीच नेमकी गोष्ट त्या कुमारबाबत घडली. ते करताना त्यांनी हा विचार नाही केला, त्यांनी जे प्रेमसंबंध जोडलेत ते आपल्या सख्या मेवण्याच्या पत्नीबरोबर. मित्रांनो लक्षात घ्या, इथे तो चुकला. ठीक आहे, त्यांनी विवाहबाह्य जर एखादा संबंध ठेवला आला, काळानुसार का परिस्थितीनुसार एखादी परस्त्री असेल समजू शकला, पण कुटुंबातीलच एका सदस्याची म्हणजे आपल्या मेवण्याची पत्नी, आणि तीही त्याच्याकडे आकर्षित झाली, तोही तिच्याकडे आकर्षित झाला आणि दोघंही भरकटले मित्रांनो. आणि त्यामुळे एक नव्हे तर दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली. दोन कुटुंब म्हणजे कोणती? एक त्या ह्या कुमारचं घर आणि त्या त्याच्या मेवण्याचं घर. हे घर म्हणजे काय, त्या घरातल्या प्रत्येक कुटुंबाचं आयुष्य कुठेतरी काय होतं, डिस्टर्ब होतं. म्हणजे त्याच्यात त्याचे आईवडील आलेत, त्यांची भावंडं आलीत, त्याचे सगळे सोयरे आलेत, सर्व येतात. म्हणजे दोन्ही त्या मेवण्याच्याही घरामध्ये त्याच गोष्टी घडल्या, याच्याही घरामध्ये त्याच गोष्टी घडल्या. कारण एकाच एकाच कुटुंबातील या व्यक्तीने एकमेकांवरती एक नको त्या प्रकारे आकर्षित होऊन ते स्वतः वाहत गेले. मित्रांनो लक्षात घ्या, ह्याला समाजात कुठेही स्थान नाही आहे. व्यभिचार, याला आपण व्यभिचार म्हणतो. त्या त्याच्या मेवण्याच्या पत्नीनेही व्यभिचार केला आणि यांनीही व्यभिचार केला.
आणि मग ते इथेच थांबले नाहीत. त्याच्या पत्नीने त्याला इशारे दिले, कुमारच्या पत्नीने त्याला त्याची जाणीव करून दिली. मित्रांनो, ती कुठेतरी कमी पडली, ठीक आहे, मान्य करतो आपण, पण त्या पत्नीनेही त्याला कुठेतरी इशारे दिले, जाणीव करून दिली, रोखण्याचा प्रयत्न केला, पण त्याने तो थांबला नाही, वाहत गेला. मित्रांनो, त्यामुळे त्याच्या मेवण्याचंही वैवाहिक जीवन उद्ध्वस्त झालं. त्या मेवण्यालाही एक अपत्य होतं. मित्रांनो, बघा काय घडते ते. तो ती त्याची पत्नी आपल्या पतीपासून म्हणजे मेवण्यापासून त्या त्या मेवण्याची पत्नी त्याच्यापासून विभक्त झाली. आपल्या मुली आपल्या त्या अपत्याला घेऊन ती वेगळी झाली आणि त्याच्या आयुष्याची माती झाली. तोच माझ्याकडे हे प्रकरण घेऊन आला होता, हा विषय घेऊन आला होता याच्यातून मार्ग काढण्यासाठी. म्हणून ही गोष्ट तुमच्यासमोर मी ठेवतोय. मित्रांनो, लक्षात आलं का? मी कोणाचाही उल्लेख नाही करणार, कोणाच्याही नामाचा नावाचा उल्लेख नाही करणार. सर्व माहिती माझ्याकडे आहे. कारण हे मी एखादं काम ज्यावेळी हातात घेतो ना मित्रांनो, कुठलंही काम हातात घेतो त्यावेळी त्याच्या पूर्ण मुळापर्यंत जातो, पूर्ण मुळापर्यंत जातो. कारण काय, आपल्याला त्याच्यातून न्याय द्यायचा आहे. तर कोणावरही अन्याय होऊ नये, कोणावरही अन्याय होऊ नये हा माझा मूळ मंत्र आहे. मग ते काम घेऊन येणार असो, त्याचा विरोधात विरोधी असो किंवा कोणी असो, मग मला न्याय द्यायचा आहे. काम घेऊन आणा येणार आहे, त्याच्याकडून मला काहीतरी मिळणार आहे, प्राप्त होणार आहे, धन प्राप्त होणार आहे, हा मी विचार नाही करत. मला फक्त न्याय मिळवायचा आहे, अन्याय कोणावरही होऊ नये. त्यामुळे मी मुळापर्यंत पोचतो. आणि जर समज गैरसमज असतील ते समज गैरसमज दूर करून त्या कुटुंबामध्ये मी काय आणतो, एकता आणतो. त्या प्रकारेच मी सगळी माहिती काढली. अगदी त्या मेवण्याचीही माहिती काढली, त्या कुमारचीही माहिती काढली, त्या कुमारच्या पत्नीचीही माहिती काढली, त्या मेवण्याच्या पत्नीचीही माहिती काढली, त्यांच्या पूर्ण कुटुंबाची माहिती काढली, ह्या कुमारच्या कु पूर्ण कुटुंबाची माहिती काढली आणि नंतर मी त्या कामावर त्या विषयावरती त्या विषयामध्ये हात घातला, समजावण्याचा प्रयत्न केला, त्या कुमारच्या पत्नीलाही समजावण्याचा प्रयत्न केला. दोन तीन वेळा जाऊन तिला मी सायकोलॉजी ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, मानसशास्त्र लक्षात घ्या, तीसुद्धा त्या स्थितीमध्ये जी ग्रहास्थी स्थिती होती, तिचा जे तिची जी रास आहे त्या राशीचा प्रभावसुद्धा तिच्यावर होत होता. त्यामुळे तीही चुकीच्या प्रकारे वागत होती, चुकीच्या प्रकारे निर्णय घेत होती. तिलाही समजावण्याचा प्रयत्न केला, त्या कुमारलाही समजावण्याचा प्रयत्न केला.
आणि जो त्याचा मेहुणा आहे त्यालाही समजवण्याचा प्रयत्न केला. त्यांना तिघांनाही मी सायकोलॉजी ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो, जर द्वेषाने, रागाने जर एखादी माणसं हे झाली असतील, प्रेरित झाले असतील, एक मर्यादा बाहेर गेले असतील, तर त्याला कोणीही रोखू शकत नाही. अगदी देव जरी उतरला तरी द्वेषाने आणि रागाने, अहंकाराने जर ते प्रेरित झाले असतील तर त्यांच्या आयुष्यात कोणीही परिवर्तन आणू शकत नाही. हा माझा आजवरचा अनुभव आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? शेवटी काय घडलं? काय घडलं शेवटी? एवढं करूनसुद्धा ती ज्या कुमारची पत्नी होती ती कोर्टात गेली. तिने त्याच्या विरोधात डिवोर्सची केस दाखल केली. त्यांनी डिवोर्स नाही घेतला, पण त्याच्याकडून आपल्याला काही संपत्तीतला वाटा किंवा काही धनराशी आपल्याला मिळेल यासाठी तिने प्रयत्न केला. आणि पण ह्या पलीकडे तो त्याचा मेहुणा आहे, त्याचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं, पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. तो एकाकी पडला. तो सुद्धा आपल्या पत्नीवरती आणि आपल्या त्या अपत्यावरती प्रेम करत होता अतोनात. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि पण हे जे काय घडलं त्याच्या आयुष्यात, त्यामुळे त्याचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झालं, त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालं, समाजामध्ये नाचक्की झाली. मित्रांनो, लक्षात आलं का तुम्हाला? ही जी मानसिक मानसिक स्थिती आहे, ही मानसिक स्थिती मी तुमच्यासमोर ठेवलेली आहे. ह्या जातकाची दुहेरी जे त्याचे विचार आहेत, दुहेरी जे आकर्षण आहे आणि तो वेगवान वेग, अतिघाई कुठे मशनात नाही, कुठे नाही स्मशानात, अतिघाई स्मशानात नाही. आपण बघितलं रोडवरती, रस्त्यावरती असे बोर्ड लावलेले असतात ड्रायव्हरला सूचित करण्यासाठी की अतिघाई केलंस तर कुठे जाशील, त्या दरीत कोसळशील. आणि तशीच नेमकी अवस्था यांच्यावरती ती ओढवते. ना कुटुंब सुख, ना परिवार सुख, ना कसलं सुख. याला कारण काय? अहंकार, राग, असूया, आकर्षण, लालच, हे जे षडविकार आहेत ना, या षडविकारामुळे मनुष्य प्राणी, कुठलाही मनुष्य प्राणी, मग तो कुठलाही राशीचा जातक असो, या षडविकारामुळे तो आपली माती करून घेऊ शकतो. मित्रांनो, लक्षात आलंच असेल, तुमच्या पूर्णपणे लक्षात आले असेल ही गोष्ट, या गोष्टीचं स्वरूप.
तर आपल्याला कुठे थांबायला पाहिजे, कुठे स्वतःला सावरायला पाहिजे, कुठे आपल्याला रोखायला पाहिजे, कुठे आपली गती वाढवायला पाहिजे, कुठे गतीचा वेग कमी करायला पाहिजे, याचा विचार ह्या राशीच्या जातकांनी आवश्यक करावा. तरच ह्या राशीचा जातक आपल्या आयुष्यात एक कीर्तिमान सा कीर्तिमान पूर्ण करू शकतो, साध्य करू शकतो, एक उच्च उच्चतम पातळीवरती स्वतःला नेऊ शकतो, एक शिखर गाठू शकतो. अगदी तो व्यवसायात असो, नोकरीत असो किंवा कुटुंबात असो. हा प्रेमळ आहे. ह्या राशीचा जातक प्रेमळ आहे, प्रेम देण्यासाठी तो उत्सुक आहे, पण त्यांनी अपेक्षा करू नये. ह्या राशीच्या जातकाने प्रेम घेताना, प्रेम देताना प्रेम घेण्याची अपेक्षा ठेवू नये आणि जर ती अपेक्षा ठेवली तर त्याला त्याच्यामध्ये तोंडावरच आपटावं लागेल. आणि त्याचमुळे मग ह्या गोष्टीमध्ये कुटुंबामध्ये असो, मित्रपरिवारामध्ये असो, कुठेही असो, या ठिकाणी मग त्यांना काय होते, समोरच्याशी मत मन मनमुटाव होतो, मतभेद होतात आणि मनभे मतभेद झाल्यावर मनभेदसुद्धा होतात. त्यामुळे अपेक्षारहित त्यांनी करावं. जर त्याला कुटुंबामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला उत्तुंग शिखर गाठायचं असेल तर त्याने अपेक्षारहित काय करावं, कार्य करावं. मग त्यांना त्यांचे इतरांची साथ तुला साथ पूर्णपणे मिळू शकते. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.